हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय आपल्या भावा बहिणीचं? झाला का स्वयंपाक पाणी? तर हा का भावा बहिणीनं, आम्ही कामावनं आलो या. आत्ताच आवीन मी संग चालू आहे कामावनं. तर हा का घरात अंधार गुडूप, दारात अंधार गुडूप. स्वयंपाक हे करायचा आता कसा? अंधार गुडूप आहे सगळाच. तर हात दोघांनी बी हातपाय हे धुतलं ना, आता ब बसली मी. म्हणलं आपलं काय कामाच्या ह्याने इडीव येणार, तर एखादा इडीव तरी काढावं म्हणलं, लाईट नाही. तर आता म्हणते चार तास लागतील बघा लाईट यायला. तवर कवा काय करायचं भावा बहिणीनं? जीव दमून जातो या. आता लाईट आल्याच्या नंतर स्वयंपाक हे कवा करायचा स्वयंपाक? कवा चार तास व्हायचं? तर चार तासाने म्हणतात येईल लाईट, तवर बसायचं आता इथं आपलं बाहेर. बाहेर बसले दारात आपलं. घरात पडलाय अंधार गुडूप. घरात तर काय ते काय म्हणतात त्याला, ती मेणबत्ती नाही लावाय आणि काहीच नाही भावा बहिणीनं. काय करायचं आता? लय अवघड झालं. म्हणलं जावं आपलं, हातपाय धुवावं, हे करावं, स्वयंपाक पाणी करावं, पोटा पाण्याला आपलं खावावं करून झोपावं. तर आता मोठं अवघड झालं आहे, कवा लाईट यायची आणि कवा नाही. आणि अनेक वारं तोरं सुटायचं, परत अनेक जायचे. अपघात आहे का नाही जीवाचे भावा बहिणींनो? आणि या कामाच्या राड्यात काय आपलं इडे बी इळं येणार तर काय बी व्हायना. आपल्या भावा बहिणीनं आपलं इडेव टायमाच्या टायमाला यायना, तर आपलं इडे बी कोण बघतंय का नाही? कावा तरी कावा तरी एखादा टाकतोय भावा बहिणींनो, येळ भेटेल अशी. आता आवीला बी वेळ भेटाना आणि मला बी वेळ भेटाना. आता दुसऱ्याच्या कामात कसं असं पंधरा पंधरा दहा दहा मिनटं आपल्याला कोण टायमिंग द्यायचं भावा बहिणींनो? तर त्यातून बी आपलं सवड भेटेल तसं आपण काढतोय एखादा एखादा इडेव. लईच अवघड झालंय भावा बहिणींनो. हो का सगळा अंधार गुडूप आहे का अंधारच. हो का चौकडं अंधारच आहे, काय दिसा नाही. तर आम्ही आलोय बघा सहाला आलो आम्ही सहाला. येऊन जर बघतोय तर सगळं अंधार गुडूप. तर भावा बहिणींनो, आल्याच्या नंतर इथं सगळे वाऱ्याने घाण झालते अहो सगळ्या दारात.
सारा पाला आणि हे न सारं असं गुडघाभर थर झाल्याला लय वारं सुटलं होतं वाटतं इकडं. आणि रानात पण लय वारं होतं भरपूर. तर म्हणलं जा यारवाळे घरी जावा म्हणली पावसा पाण्याचं. तरी भावा बहिणीनं पाऊस तरी कुठं येतो एवढा, नुसतं वारं हे सुटतंय, पाऊस नाही आणि काय नाही. तर पाऊस आल्यावर जरा बरं होईल, कामधंदा बी माणसाला लागत्यात. ही काय ठराविक ठराविकच बायांना कामं आहेत, बाकीच्या बाया तर घरी आहेत. आता आपण बांधील आहे म्हणल्यावर आपल्याला लागतं जावं सारखं भावा बहिणीनं. उन्हाळ्या पावसाळ्या काम आपलं एकाच मालकाच्यात असतं, मग बांधील राहिलं म्हणजे मग काय टेन्शन नसतं कामाचं. तर कांद्याच्या सुगीला काढली होती आपली सुट्टी. म्हणलं आम्हाला एवढा शि तेवढाच आमचा टायमिंग असतो सीजन, मग परत येऊच आम्ही पहिल्याच जाग्यावर कामाला. तर भावा बहिणीनं ऐकलं होतं, मालकाने बी दिलती सुट्टी. कांदा फिरून काढत होतो आम्ही. तर भावा बहिणीनं कोणचं सुखाचं आहे का? हं? कंबर बी माझी गळू येते, मरणाची कंबर दुखते यावं सारखं. वोक जसं काम सांगाल तसं भावा बहिणीनं करायला लागतं. वाकून खत टाकायचं म्हणलं तर खत टाकायचं, काय बी करायचं, जसं सांगाल तसं सांगत्याल तशी कामं करायला लागत्यात भावा बहिणीनं. नाही करून काय करायचं. आणि मग जसे असत्याल कामं तशी करायला लागत्यात. नाही म्हणून जमल का आपल्याला? ही येत नाही ते येत नाही म्हणलं की मग म्हणत्याल राहावा घरी. मग घरी राहून जमल का भावा बहिणीनं आपल्याला? एक तर आपल्याला सांभाळायचे पराबत माणसांना आहे. आपलं दुखी मिळवून सुखी खाते ते बी नीट खाऊ द्यायना ते आपल्याला. काय करायचं भावा बहिणींनो? आणि कोण आपल्याला सांभाळायचं आणि आपण कोणाची बाजू घ्यायची भावा बहिणींनो? तर तीच तुझा आणि ह्योच हिजा. तर दोन्ही बी एकाच माळाचं मनी आणि मध्ये मीच गावली या. ह्याने म्हणायचं तीच तुझी आहे आणि त्याने म्हणायचं तीच तुझी आहे, माझी नाही आहे. अरे मी कोणाचीच आहे नाही. काय मला सांभाळून टणाकताय का तुम्ही? तवा आईचं नातं लावताय ना आई म्हणताय. कशाला बाबा तुम्हाला बी टेन्शन घेताय आणि मला बी टेन्शन देताय. मी म्हणते भावा बहिणींनो, तुम्ही माझं तर टेन्शन कोणीच घेऊ नका. का मी काय म्हणते भावा बहिणींनो, मला होईल तोपर्यंत मी काम करून खाईन. माझा त्रास तुम्हाला आहे का? तुम्ही का मला त्रास देताय बिना कामाचा? तर कसं आहे भावा बहिणींनो, झाकली मूठ लाखाची आणि उघडली तर लोकाची. तर किती बी मला बोलत्यात, काय बी होत्यात, कुत्र्यावाने मला बोलत्यात, कुत्र्यावाने. भावा बहिणीनं मी कधी सांगितलं, कधी बोबाट केला, काय बी मला म्हणतात भावा बहिणींनो, काय बी, तरी पण आपण काना मागच टाकतोय, काना मागच टाकतोय. आता भावा बहिणींनो तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर तुम्ही म्हणसाल काय निर्लज्जासारखी माणसं वागते ती. सांगण्यासारखं तर नाहीच भावा बहिणींनो. पण आपण कसं म्हणतो की ते माणूस बावळाट झालं म्हणून आपण व्हायचं नाही. त्या माणसाने लाज आबरू सोडले म्हणल्याच्या नंतर आपण सोडायचे नाही. आपण आपल्या पायऱ्यानं राहायचं, जगायचं. हा असतं एखाद्याच्या मागं काहीतरी, पण असलं असतं वय. एक वाट गेलं, एक बोललं किंवा माझा काय त्रास असला तर भावा बहिणीनं मला बोलू द्या, मान्य आहे की आयला आपल्याला सांभाळत्यात, खाया प्या घालत्यात, आपल्याला काय वाय दुखाय खुपाय लागलं तरी आपल्याला दवाखान्यात नेत्यात, की आपल्याला लय बघत्यात, आपल्याला लय जीव लावत्यात, आपल्याला लय प्रेम लावत्यात. मग भावा बहिणीनं बोललं तर साहजिक आहे. हां, आपल्याला साधं कोण खापे सुद्धा म्हणाना का, आपल्याला कोण बघाना सुद्धा. भावा बहिणीनं घरात जमी मरून पडली तर कोण बघायचं सकाट नाही. हां, काय गरज लागली, काय पाहिजे असलं तर तेवढ्या मला हलवा येत्याली आणि मग तिथं मी संपलेले असल मगच त्यांना कळल. पण असं तर मला कोण सुद्धा भावा बहिणीनं बघत नाही. काय तुम्हाला सांगायचंय आणि सांगून सरल का, म्हणून आपण काय सुद्धा सांगत नाही. खरं खरं तर भावा बहिणीनं मी सांगतच नाही काय. आणि खरं खरं जर तुम्हाला सगळं सांगितलं ना तर तुम्ही सुद्धा म्हणसाल की काय निर्लज्ज माणसं आहेत ती. म्हणून भावा बहिणीनं आपण काय म्हणतो की कशाला आबरू घालवायची, मस्की गेली आबरू आणि कशाला घालवायचे, काय थोडे आहे ते. म्हणून भावा बहिणीनं मी काय सुद्धा सांगत नाहीत की मला अशी बोलत्यात किंवा मला तशी बोलत्यात. मी काय सुद्धा भावा बहिणीनं सांगत नाही. रडायचं आपलं, पडायचं, गप बसायचं, कोणाला बोलायचं नाही, काय नाही. असू द्या, ज्या ज्या असलं का त्याच्या संग देवाने तोंड दिलंय, कशी बी वापर करायची. काय चांगल्या ठिकाणी चांगलं बोलतं माणूस, वाईट ठिकाणी वाईट बोलतं. अ बरं वाईट असलं, आपण जर वाईट असलो तर वाईट बोलू द्या की भावा बहिणींनो. हं?
भाऊ बनू आता मी पण आलो बघा घरी, गेलतो बघा कामाला. काय आता काय तेवढं आपलं कसं असं भाऊ बनवून आपलं काम करायचं करायचं. आणि हप्ता बा आला हप्ता आपल्या हप्त्याला हप्ता बरं काय अजून का आठवड्याने आपण मग जातो बघा मी कामाला. कामाला जाऊन हप्ता आता भरायचा भाऊ बहिणींनो. तर बघा आता आमच्याकडं लाईट नाही बघा, लाईट गेली या, लाईट नाही बघा आता आमची समजा अंधार अंधार आहे बघा. का सकट भाऊ बनवून मग एवढं व्यवस्थित
भूतावारी दिसतंय, भूतावारी.
ते काय बसली आहे असं काय सकट याच्या व्हिडिओमध्ये काय सकट तेवढे ते वय नाही, स्पष्ट स्पष्ट वत नाही ती.
अंधार गुडूपच आहे.
अंधार गुरुप समजा झाला भावा बहिणींनो, समजा ते असं दिसतं या काळं भंगार, लाईट नाही म्हणून भाऊ बहिणींनो. आता मी गेलतो कामाला, आता चालू बघा हातपाय धुतलं मस्तपैकी. तायला म्हणलं जेवाय कर, पण आई म्हणते आता लाईट गेली या, तर आता लाईट आलो करते. आता कधी लाईट यायची काय माहिती, कधी आई जेवाय करायची. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye. का सकट ह्याच्याबद्दल बघा ते वय नाही.
<laughs> भूतावारी.